शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर हे 2 दिवस महाराष्ट्रावरती एकूण ढगांची स्थिती काय राहील त्या बाबतीत आपला एक सॅटेलाईट व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला 31 ऑगस्टला दुपारपर्यंत महाराष्ट्रावरती कुठेही पावसायोग्य ढगाची स्थिती निर्माण झालेली दिसत नाही. मात्र दुपारनंतर आणि रात्री आपल्याला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी यापैकी पूर्व विदर्भ आणि कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग निर्माण झालेले दिसत आहे. त्यानंतर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल असे ढगांची स्थिती दिसत आहे. त्यानंतर बघूया 1 सप्टेंबर रोजी. तर 1 सप्टेंबर रोजीसुद्धा आपल्याला दुपारपर्यंत महाराष्ट्रावरती पावसायोग्य ढग निर्माण झालेले दिसत नाही. मात्र दुपारनंतर व रात्री पुन्हा आपल्याला महाराष्ट्रावरती पावसायोग्य ढग निर्माण झालेले दिसल आणि त्यामुळे आपल्याला कोकण किनारपट्टी व पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, आपला उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ या चार विभागामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी आपल्याला झालेल्या दिसेल दुपारनंतर आणि रात्री. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.